Wankhede स्टेडियमवरची दृश्य आपण पाहतोय. वानखेडे स्टेडियममधील एका स्टँडला शरद पवार यांचं नाव देण्यात आलेलं आहे. या सोहळ्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis उपस्थित आहेत. तसेच क्रिकेटपटू रोहित शर्मा सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित आहे.
हॅलो
वानखेडमधील कार्यक्रम हा आपण पाहतोय.
हॅलो,
वानखेडेमधील.
मला थोडं मनोगत सर्वांना सांगायचं आहे, चालेल ना? परमिशन आहे ना तुमची? इथे उपस्थित पुढे मांडत आहे. सर्वप्रथम मुंबई क्रिकेट असोसिएशनचे सर्व पदाधिकारी या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देते. मी या क्षणाची किंवा या मानाची, या गौरवाची कितीतरी दिवसापासून वाट बघत होते. ज्या माणसांनी मुंबईच्या व भारताच्या क्रिकेटसाठी सर्वतोपरी प्रयत्न केले त्याचा सन्मान जरा उशिराच का होईना पण आता मिळाला आणि तो एकदम ग्रँड स्टँड लेवलच्या चार चौथ्या उत्तुंग शिखरासारखा मिळाला, म्हणून त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद देते.